ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उद्योगपती आण्णासाहेब चकोते यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज व गणेश बेकरी नांदणी चेअरमन उद्योग समूहाचे महामेरू आण्णासाहेब चकोते यांचा वाढदिवस उत्साहात विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त नांदणी गावामध्ये आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये एकशे पासष्ट रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. यावेळी रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. वृक्ष लागवड व संवर्धन ही काळाची गरज बनली आहे. सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून प्रत्येकाने एकतरी वृक्ष लागवड करून त्याचं संवर्धन केलं पाहिजे, या विचारांची अंमलबजावणी करत आपल्या नांदणी येथील नवीन प्रकल्प व परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. चकोते उद्योग समूहातील सर्व कर्मचारी यांच्या उपस्थितीत व मतिमंद मुलांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सर्व चकोते परिवार उपस्थित होता. यावेळी सन्मती विद्यालय इचलकरंजी येथील विद्यार्थ्यांना मदतीचा धनादेश प्रदान करण्यात आला. All India Bread Manufacturing Association दिल्लीच्या सिनियर व्हाईस प्रेसिडेंट या पदावर सलग सातव्यांदा फेरनिवड झाल्याबद्दल मॅनेजमेंट ग्रुप, ऑफिस स्टाफ व सर्व कर्मचारी वर्गाकडून आण्णासाहेब चकोते यांचा भव्य सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना औद्योगिक क्षेत्रात यशस्वीरित्या काम करत असताना सामाजिक कर्तव्याची जाण ठेवून कुटुंब प्रमुख म्हणून माझ्या गणेश बेकरी कुटुंबाप्रती, समाजाप्रती माझी भूमिका मी निभावत आहे. त्याचा आनंद व समाधान मला परत उत्साह आणि उर्मी देत असतात आणि त्यांचे प्रेम व सहकार्य हीच माझी खरी ताकद आहे. चकोते ग्रुपच्या माध्यमातून जे पुरस्कार व सन्मान प्राप्त होतात त्याचे सर्व श्रेय आपले कर्मचारी वर्ग यांचे आहे, अशी भावना चकोते यांनी व्यक्त केली. आज मार्केटमध्ये मंदीचं सावट आहे, कच्च्या मालाचे दर वाढत आहेत. अशा स्पर्धेच्या युगात आपल्या क्वालिटीमध्ये कोणतीही तडजोड न करता ग्राहकांच्या आवडीची व ग्राहकांना परवडणारी उत्पादने देण्याच्या दृष्टीने आपली योग्य वेळेत सर्व्हिस देणं ही काळाची गरज आहे. त्या दृष्टीने आपले योगदान मिळावे अशी अपेक्षा करून कर्मचारी हिताच्या योजना आपण सक्षमपणे राबवल्या असून सर्वांची स्वप्ने, आशा, अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. दिवसभरात अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून तसेच फोनवरून अण्णासाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच सर्व स्तरातून शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने विविध मान्यवर, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक तसेच नांदणी ग्रामस्थ, तरुण मंडळे, पदाधिकारी, पत्रकार बंधू, वितरक, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.